नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटपानंतर आता सरकारचं कामकाज सुरू झालं आहे. भाजपाचे आधीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आता मंत्री झाले आहेत. त्यांना थेट महसूल मंत्रीपद देण्यात आलं. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष कोण होणार असा प्रश्न विचारला जात होता. या प्रश्नाचं उत्तरही आता मिळालं आहे. मंत्रिमंडळातून डाव डावललेले डावल गेलेले आमदार रवींद्र चव्हाण हेच प्रदेशाध्यक्ष होतील असे जवळपास निश्चित झाले आहे. त्यांच्या नावाची फक्त अधिकृत घोषणा होणे बाकी राहिले आहे. त्यांच्या नावाची घोषणा लगेच होणे होईल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर याबाबत मात्र अजून निर्णय झालेला नाही. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील मंत्रिमंडळात रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. डोंबिवली मतदारसंघातून ते सलग चौथ्यांदा विजयी झाले. रवींद्र चव्हाण अनुभवी आहेत. भाजप अंतर्गत वाद मिटवण्यातही ते मध्यस्थाची भूमिका बजावत असतात. यंदाही त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी चर्चा होती, परंतु तसं काही घडलं नाही. भाजपाने यंदा मंत्रिमंडळात काही नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. भाजपाचे आधीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या निवडणुकीत विजयी झाले. भाजपाने त्यांना थेट महसूल खाते दिले. त्यासह आणखी काही नव्या आमदारांना संधी दिली. त्यामुळे आधीच्या काही मंत्र्यांना डावलण्यात आलं. यात रवींद्र चव्हाण देखील होते. यानंतर रवींद्र चव्हाण यांना मोठं पद देणार असणे असे भाजपातील नेते सांगत होते. त्यांना राज्य सरकारमधून काढणं काढून पक्ष संघटनेत घेण्याची तयारी करण्यात आली. आता मिळालेल्या माहितीनुसार भाजप प्रदेशाध्यक्षपदी त्यांचं नाव निश्चित झालं आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे प्रदेश अधिवेशन येत्या बारा जानेवारी रोजी शिर्डी येथे होणार आहे. या अधिवेशनात रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा होणार का याची उत्सुकता आहे. चव्हाण यांना आताच प्रदेशाध्यक्ष केले तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी त्यांना पूर्वतयारीसाठी वेळ मिळेल असे सांगितले जात आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत प्रदेशाध्यक्ष राहू द्यावे असाही एक मत प्राव आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.